नवीन वर्षाचे आगमन होण्यापूर्वी एकतीस डिसेंबर अर्थात थर्टी फर्स्ट पार्टीच्या पार्श्वभूमीवर शहरात विविध ठिकाणी शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने शहर हद्दीतील पोलीस ठाण्याच्या परिसरात पोलिसांचा चोख आणि कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस जागरूक असल्याचे दिसून आले. मध्यरात्री नाकाबंदी करून रोडवरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक वाहनधारकांची यावेळी मशीनच्या सहाय्याने तपासणी करण्यात आल्याचे चित्र यावेळी दिसून आले. शहराच्या संवेदनशील भागात पोलिसांचा चोख बंदोबस्त पाहावयास मिळाला. दरम्यान बंदोबस्तावर असलेल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गस्त घालत पोलीस नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
सोला सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय यांच्या वतीने दोन हजार चोवीस या नवीन वर्षाच्या संपूर्ण भारतवासियांना, सोलापूर शहरवासियांना, सर्व बांधवांना, माझ्या भगिनींना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
दरम्यान बंदोबस्तावर असलेल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गस्त घालणाऱ्या पोलिसांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. एकंदरीत नववर्षाच्या स्वागताला व्यक्तींची कसून चौकशी करण्यात आली.
साईडला घ्या, साईड.
आणि ओके, आणि काय मगाचं इन्सिडन्स काय म्हणजे?
हो, जरा यूज करूया.